नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री जय जगदंबा नवरात्र महोत्सव मंडळाकडून गरजू महिलांना शिलाई मशीन वितरण. लातूर येथील श्री जय जगदंबा नवरात्र महोत्सव मंडळाच्या सामाजिक उपक्रम विभागाच्या वतीने महिला सबलीकरण व स्वावलंबन योजनेद्वारे विधवा, गरीब, गरजू महिलांना आज शिलाई मशीनचे वितरण माजी आमदार वैजनाथदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष शिवशंकरप्पा बिडवे होते. या प्रसंगी 42 महिला भगिनींना शिलाई मशीनचे वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना माजी आमदार वैजनाथदादा शिंदे यांनी श्री जय जगदंबा देवस्थानच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. या महिला सबलीकरण व स्वावलंबन योजनेद्वारे देण्यात आलेल्या मशीनचा उपयोग महिला भगिनींनी स्वावलंबी होऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह भागविण्यासाठी हातभार लावत स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करावा असे आवाहन केले. प्रारंभी संस्थेचे सचिव बसवंतप्पा भरडे यांनी हा उपक्रम राबविण्यामागचा उद्देश गरीब गरजू महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करणे हा असून यापुढील काळातील देवस्थानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवला असल्याचे सांगितले. महिला भगिनी या शिलाई मशीनचा योग्य वापर करून स्वतःच्या परिवाराचे चांगल्या प्रकारे संगोपन करावे अशी अपेक्षा अध्यक्षीय समारोप करताना शिवशंकरप्पा बिडवे यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या संस्थेचे अध्यक्ष शिवशंकरप्पा पारशेट्टी, विश्वस्त मल्लीनाथप्पा मेंगशेट्टे, वीरभद्र वाले, ॲडव्होकेट गंगाधरप्पा हमने, प्राध्यापक मन्मथ पंचाक्षरी, भीमाशंकर अंकलकोटे, कुमार पारशेट्टी, प्राध्यापक शंकर जगताप, नंदकुमार अंकलकोटे, ओम भिंगशेट्टे, विजयकुमार वाघमारे यांच्यासह लाभार्थी महिला भगिनी या भागातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Ratnapur news, Latur.